नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीतर्फे आज आपण जितापूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला या गावामध्ये इथं आलेलो आहोत. या ज्या शेतामध्ये आपण सरदार कंपनीच्या औषधी फवारलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतावर बांधावर जाऊन आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. आपण त्यांच्याशीच चर्चा करून आपण दिलेल्या औषधीचे कशा पद्धतीनं त्यांना रिझल्ट आले हे विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं सर्वप्रथम नाव?
माझं निलेश दिगंबर मंगळे.
निलेश दिगंबरराव मंगडे.
राहणार जितापूर.
हां.
तालुका अकोट, जिल्हा अकोला.
बरं, आपला मोबाईल नंबर?
9370 959721.
हां. 9370 959721.
959721.
बरं, आपण सरदार ॲग्रिकेमचे जो पहिला स्प्रे आणि दोन स्प्रे असे दोन स्प्रे तुमचे 15 दिवसामध्ये या झालेले आहेत, बरोबर आहे? पहिल्या स्प्रेमध्ये आपण कोणती कोणती औषध घेतलेली आहे?
पहिल्या फेऱ्यामध्ये हे घेतलं, फ्रेश घेतलं, ब्लू स्टार घेतलं,
फ्रेश घेतलं आहे, त्याच्यानंतर ब्लू स्टार घेतला आहे, त्याच्यानंतर झिंक घेतलेला आहे 12%, बरोबर आहे.
आणि झिंक घेतलं, हा 12%. हा.
आणि एक 6BA घेतलेला आहे.
6BA घेतलेला आहे. हा.
या चार औषधीचे आपण इथं स्प्रे घेतलेला होता पहिला, ज्यावेळेस पाऊस यायच्या आधी.
पहिला.
त्याच्यानंतर पाऊस आला आणि आपण दुसरा स्प्रे सुद्धा आपण आपल्या बगीच्यामध्ये घेतलेला आहे. दुसऱ्या स्प्रेमध्ये काय काय घेतलं आहे?
दुसऱ्या स्प्रेमध्ये अनमोल घेतलेला आहे, झिको घेतलेला आहे, हा.
हां, झिंको घेतलेला, सरदारचा झिंको 39.5% वाला.
हा.
त्याच्यानंतर फास्को घेतलेला आहे, फॉस्फोनिक ॲसिड.
आणि फास्को. हा. चॅलेंजर घेतला.
त्याच्यानंतर चॅलेंजर आपण कीटकनाशक घेतलेलं आहे.
हा. कीटकनाशक म्हणून घेतलं.
आज आपण जे स्प्रे घेतलेला आहे बागीच्या तुमच्या या पंच तत्वामध्ये बाकीचा जो एरिया आहे तिथल्या बगीच्यामध्ये आणि तुमच्या बगीच्यामध्ये काय फरक वाटते आपल्याला?
आपल्या बगीच्यामध्ये कोणतेही रोग राग नाही आणि फुटही चांगलं आहे, फूट चांगली आहे.
हां, पान फूट चांगली आहे. इथे हे आपल्याला आपण फूट पाहू शकतो.
अजून
ज्या आपण औषधी घेतलेल्या आहेत त्याचा हे फूट चालू आहे.
आणि फूट चालू आहे, हा.
त्याच्यानंतर काही अंधी फूट पण झालेली आहे. नवतीमध्ये फूट आहे, त्याच्यानंतर हाळफूटसुद्धा आपल्याला इथं दिसते आहे, बरोबर आहे.
नवतीमध्ये फूट आहे.
तुमच्या बगीच्यामध्ये आज झाड कुठलंच खाली आपल्याला दिसत नाही आहे, बरोबर आहे.
नाही, दिसत नाही.
फूट चांगली आहे, पेठ्यामध्ये सुद्धा फूट आपल्याला इथे दिसते आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला चांगले रिझल्ट आपल्या औषधीचे आलेले आहे. खूप आपण औषध जे आपण मारलेलं आहे याच्यावर काही आपण समाधानी आहात की काय वाटतंय?
हो, खूप समाधानी आहे.
कशा पद्धतीचे रिझल्ट आलेत आपल्याला?
रिझल्ट चांगले आहेत ना.
आणि कुठल्याच प्रकारचं या नवतीवर सुद्धा कीट वगैरे नाही आहे, फ्रेश आहे बिलकुल, बरोबर आहे.
नाही आहे. हा, फ्रेश आहे. हा.
आणि नवतीतून पण आपल्याला फूट जे आहे ते दिसते आहे. पेठ्यामध्ये सुद्धा चांगली फूट आपल्याला इथे आलेली आहे. झाड आपलं कुठल्याच प्रकारचं खाली दिसत नाही आहे सध्या. ठीक आहे, धन्यवाद.